फायनली झी मराठीवरील चल भावा सिटीचा आज ग्रँड प्रीमियर झाला, ग्रँड प्रीमियर, आणि या शोची आपल्याला झलक पाहायला मिळाली. एकंदरीतच काय, एवढ्या दिवसापासून zeemarathi जो गाजावाजा करत होती तो शो कसा असणार आहे याचा एक अंदाज मिळाला. अजूनपर्यंत सर्व कंटेस्टंटची जे काय सो कॉल्ड चल भावा सिटीचं घर आहे त्याच्यामध्ये एंट्री झाली नाही आहे. एकंदरीत तेरा मुली सध्या स्टेजवरतीच आहेत आणि पाच मुलं जे आहेत ते अजून स्टेजवर आहेत आणि राहिलेली जी सहा सात मुलं आहेत, एकूण बारा मुलं, ती मुलं उद्या स्टेजवर येतील आणि तिथून पुढे घरामध्ये या सर्व लोकांची एंट्री होईल आणि तेव्हा या गेमची सुरुवात होईल. हा शो पाहिल्यानंतर असं वाटतंय की सध्या तरी सस्ता बिग बॉस आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण बिग बॉस सारख्या एवढ्या मोठ्या ब्रँडला टक्कर देण्यासाठी zeemarathi हा प्रयत्न करताय. जर का यामधील दोन गोष्टी पाहिल्या मित्रांनो, तर ती म्हणजे जर का हा शो सक्सेसफुल झाला तर बिग बॉसची हवा टाईट होणार आहे, कारण बिग बॉसला ऑप्शन प्रेक्षकांपुढे निर्माण होणार आहे. आणि जर का हा शो पडला तर खूप घाण पडणार आहे. हा शो जर का बिग बॉस सारखा असेल तर प्रेक्षकांची बिग बॉसकडून अजून जास्त अपेक्षा वाढणार आहे. आणि कलर्स मराठीचं तर तुम्हाला माहित आहे, एक वर्ष बिग बॉस आणते, एक वर्ष बिग बॉस आणत नाही. जर का प्रेक्षकांना चल भावा सिटीसारखा ऑप्शन जर का आवडला तर मग बिग बॉसचे बारा वाजल्याशिवाय राहत नाहीत. पण सध्या तरी बिग बॉस यायला अजून खूप कालावधी आहे. साधारणतः जून जुलैच्या आसपास बिग बॉस येणार आहे. जून जुलैपेक्षा जास्तच कालावधी जाऊ शकतो. आता सध्या चल भावा सिटीत आहे आणि हा शो एकंदरीत कसा वाटतो, यातील कंटेस्टंटच्या ज्या एंट्री झालेल्या आहेत त्या कशा वाटतात आहे याबद्दल थोडंसं बोलून घेऊया. आजच्या एपिसोडची सुरुवात sreyashtalpade या शोचे होस्ट आहेत, यांनी धमाकेदार केली आणि यामध्ये आपण पाहतोय की sreyashtalpade सुद्धा रितेश देशमुखांसारखे एकदम काळा सूट घालून जे आहेत ते स्टेजवरती आले आणि त्यांनी सांगितले की मुंबईमध्ये राहणं किती महत्त्वाचं आहे आणि या सिटी सुंदरी म्हणजे या तेरा मुली ज्या आहेत त्या मुंबईमध्ये राहणार आहेत. आता ह्या मुली कशा आहेत मित्रांनो, तर ह्या खूप स्टँडर्ड मुली आहेत. कोणी सोशल मीडियाचे इन्फ्लुएन्सर आहे, तर कोणी आर्टिस्ट आहे, तर कोणी सो कॉल्ड म्हणजे इंग्लिश बोलणारी मुलगी आहे, तर एक फॉरेनरच आणलेले आहे. जसं बिग बॉसवाल्यांनी इरेन आणली होती, यांनी कोणाला आणलेलं आहे तर यांनी आणलेलं आहे, काय नाव तिचं, हां जाओना, ती इरिना आणि ही जाओना, म्हणजे अशा प्रकारची एक पोलंडची मुलगी हे लोक जे आहेत ते घेऊन आलेले आहेत. तर एकंदरीतच काय की बिग बॉसला कॉपी करण्याचा सर्रास प्रयत्न झाला यातून दिसतंय. पण sreyashtalpadeची होस्टिंग दमदार आहे, खतरनाक अशी होस्टिंग आहे, मला भयानक आवडलेले आहेत. आता यामध्ये तेरा मुलीमध्ये गायत्री दातार एक बिग बॉसची कंटेस्टंट ही सुद्धा याच्यामध्ये आलेली आहे. अनुश्री माने सध्या तिचा एक पॉडकास्ट जो आहे तो यूट्यूबवरती खूप जास्त गाजला होता आणि त्याला खूप जास्त ट्रोलसुद्धा केलं होतं, ते अनुश्री माने आलेले आहे. आणि एक पोलंडची तुम्हाला जाणवं सांगितलेली आहे. अशा तेरा मुली एकंदरीतच घरामध्ये आलेल्या आहे. आणि त्यांचं फर्स्ट इम्प्रेशन जर का बोलायचं झालं तर मला असं वाटतंय की या मुली स्वतःच ट्यूबलाईट आहेत, म्हणजे यांना त्यांची सिटी आणि त्यांचं घर या व्यतिरिक्त बाकी जग साधारणतः जास्त माहीत नाही आहे, म्हणजे गावाकडचं विशेष करून जग माहीत नाही आहे. आणि अशा मुली ट्रेन कोणाला करणार आहेत तर गावाकडून आलेले स्ट्रॉंग मुलं, जसं की तो पवन गायकवाड आहे, तो वडार समाजाचा आहे, डुक्कर पकडण्याचं काम करतो, पण त्याला तो कमी समजत नाही आहे आणि त्याच्या कामात तो नंबर वनच आहे, नो डाऊट आहे. आता ह्या शहरातल्या मुली त्याला ट्रेन करणार. ज्या मुलींना मराठी बोलताना दहा शब्द इंग्लिशचे ॲड करावे लागतात, या मुली पवन गायकवाडसारख्या मुलाला ट्रेन करणार आहे आणि हे पाहणं एकंदरीत मजा येणार आहे. तुम्ही या गोष्टीचा विचार करा की अशा दहा बारा गावातल्या मुलांना अशा या सो कॉल्ड मुली ट्रेन करणार आहेत. या मुली टास्क सुद्धा या मुलांना देणार आहेत आणि टास्क या मुली या मुलांना समजून सांगणार आहेत. आता या मुली या मुलांना टास्क कसा समजून सांगणार, त्यांच्याकडून टास्क कसा करून घेणार, त्यांची लाईफस्टाईल कशी चेंज चेंज करणार, असा एकंदरीतच हा शो आहे. आणि या सर्व मुली आणि मुलं एकाच घरामध्ये राहणार आहेत, हा प्रकारचा एकंदरीत शो आहे. तर सुरुवातीला तर असं वाटतंय की स्टेजपासून कॉस्ट्यूमपासून सगळ्या गोष्टी कॉपीच वाटत आहेत बिग बॉसच्या, पण आता सध्या तरी बिग बॉसच्या कॉपीवर बोलण्यापेक्षा आपण या शोला पुढे कसं एन्जॉय करता येईल ह्या गोष्ट पाहूया, कारण बिग बॉस याला वेळ आहे आणि हा शो मला असं वाटतंय की पुढे जाऊन अजून जास्त इंटरेस्टिंग होऊ शकतो, कारण कंटेस्टंट स्ट्रॉंग वाटत आहेत. या ट्यूबलाईट मुलींना ट्रेन कोणाला करायचंय तर गावाकडल्या मुलांना. गावाकडले मुलं एकदम स्ट्रॉंग आहेत आणि मला असं वाटतंय की या सगळ्या लोकांना एकत्रित करून काहीतरी एंटरटेनमेंट वाला कॉन्टेंट जो आहे तो zeemarathi बाहेर काढण्याचा खूप जास्त प्रयत्न करणार आहे. सध्या तरी फर्स्ट इम्प्रेशनमध्ये सस्ता बिग बॉस वाटलेला आहे. मित्रांनो, हा शो ॲक्च्युली चालू झाल्यानंतर काय लेवल्स आपल्याला कॉन्टेंट देतोय, हे कंटेस्टंट घरामध्ये कसे रिॲक्ट करणार आहेत, या सगळ्या गोष्टी पाहण्यासारख्या इंटरेस्टिंग असतील. कारण काही काही कंटेस्टंटले मला चांगलं वाटतं. गायत्री तातार, तुम्ही तिला बिग बॉसमध्ये पाहिलेलं आहे, त्याच्यामुळे तिचा स्वभावही तुम्हाला माहीत आहे. त्याच्यानंतर हे जानोवा जे आहे म्हणजे इरेनासारखे आहेत, ती पण मला चांगली वाटते. त्यानंतर अनुश्री माने जे आहेत ती सुद्धा फेमस आहे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर, आणि ज्या पद्धतीने बोलली की मी तोडफोड वगैरे करते, तर हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. आता मला अनुश्री जे आहेत ते घरामध्ये तिच्या को कंटेस्टंट म्हणजे जे मुलगा आहे, पार्टनर आहे, त्यांनी तिच्या गोष्टींना ऐकल्यानंतर काय काय तोडफोड करते हे पाहायचं आहे. फक्त मला असं वाटतंय की यांनी बिग बॉस सारखं यांना घरातच ठेवावं, घराच्या बाहेर काढलं तर ती मजा निघून जाईल. आता कसे टास्क असणार आहेत, काय असणार आहेत हे पाहणं इंटरेस्टिंग असेल. फक्त मला एका गोष्टीची काळजी आहे, ती म्हणजे हा शो हिट करण्याच्या नादामध्ये कुठेतरी तुम्ही त्या मुलांना, ज्या गावाकडल्या मुलांना आणलेलं आहे, त्यांची इमेज खराब नाही झाली पाहिजे याची काळजी zeemarathीने घ्यायला हवी. नाहीतर ते मुलं कशी अशिक्षित आहेत, त्यांना साधं इंग्लिश कळत नाही किंवा त्यांना ह्या गोष्टी समजत नाही, या जर का गोष्टी तुम्ही दाखवायला गेला तर मला असं वाटतं की त्या मुलांवरती अन्याय होईल. कारण ती मुलं जी सद्यस्थितीत काम करतात ते ए वनच आहे आणि ज्याची जशी लाईफस्टाईल आहे, ज्याचा जसा जो ज्या जागेवरती जगतो ते त्याच्यासाठी योग्य आहे. त्यामुळे त्यांची जी आहे ती जपणूक करणं खूप महत्त्वाचं काम झी मराठीकडे असणार आहे. त्याचबरोबर या मुलांना जास्त सिंपती मिळून या मुलींना सुद्धा जास्त बदनाम केलं जाऊ नये, नाहीतर मुलांना जास्त सिंपती द्यायची आणि मुलांना मोठं करायचं आणि मुलींच्या अशा काही गोष्टी लोकांना दाखवायचं की जेणेकरून संपूर्ण मुलीच खराब आहेत असा नरेटिव्ह सुद्धा यातून सेट होऊ शकतो. त्यामुळे झी मराठीला दोन्ही बाजूने जे आहे ते विचारपूर्वक असा कॉन्टेंट प्रेक्षकांना दाखवावा लागणार आहे. उद्या असं येऊ शकतं की मुलं आणि मुलींची भांडणं होऊ शकतात किंवा काही मुली मुलांना आपल्या बाजूने घेऊन दुसऱ्या मुलींबरोबर भांडू शकतात, काही होऊ शकतं. पण ते दाखवताना या गोष्टीचा विचार झी मराठीने नक्कीच करायला हवा असं सद्यस्थितीत तर वाटत आहे. नक्की कसा आहे शो, त्यांचं घर तर आपण पाहिलेलंच आहे, म्हणजे झी मराठीने त्यांच्या सोशल मीडिया साईटवर घर वगैरे दाखवून ठेवलेलं आहे. आता त्या घरामध्ये गेल्यानंतर हे काय काय राडे करतात आहे ते उद्यापासून आपल्याला समजणार आहे. आजचा भाग पाहिल्यानंतर एवढंच बोलेन की बिग बॉसची सस्ता कॉपी म्हणजेच चल भावा सिटीत. तुमचं काय म्हणणं आहे या सगळ्याबद्दल मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि तुम्ही सध्या चल भावा सिटीत पाहताय का हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भारत माता की जय.